हाय मंडळी, मी बनवणार आहे शंकरपाळे. मी त्यासाठी घेतले 3 वाटी मैदा. बघा, 1 वाटी मैदा टाकलाय मी, दुसरी वाटी पण टाकते, वाटीने मोजून घेतले. तिसरी वाटी पण टाकून घेत आहे. त्याच वाटीनं मी साखर घेतली 1 वाटी, दूध घेतलं 1 वाटी. साखर टाकून घेतली मी, दूध घेतलं 1 वाटी. गोड पाहिजे असेल तर जास्त पण चालेल. आणि तूप घेतलंय 1 वाटी, पाऊण वाटी. तर ते हे मस्त आपल्याला उकळी व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. तर मी त्याला हलवून घेते. व्यवस्थित उकळी आली की गॅस बंद करायचा आहे आपल्याला. कडकडीत गरम करू द्यायचं आहे, म्हणजे साखर वितळून होते. बघा, आता उकळी आली, मस्त आपलं गरम झालंय, दूध साखर पण वितळली. आता हे थोडं थंड झाल्यावर आपल्याला मैद्यात टाकून घ्यायचं आहे. आता मी गरम आहे जरा, त्यामुळं चमच्यानंच हलवून घेते. एका हाताने टाकून घेत आहे. व्यवस्थित मस्त चमच्यानं आपल्याला पसरून घ्यायचं सगळीकड. आणि थंड झालं की हाताने मळून घ्यायचं आहे. बघा, थोडं थोडं करत व्यवस्थित तेवढं आपल्याला पाणी अजिबात लावायचं नाही, तेवढ्याच याच्यात पीठ व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आपले शंकरपाळे खुसखुशीत होतात, एकदम बिस्किटासारखे नरम होतात. आता थंड झालंय त्यामुळे मी हातानेच मळून घ्यायले, हाताने व्यवस्थित मळले जाते. बघा, पिठाला कलर पण छान आलाय. हाताने एक जीव करायचंय सगळं, मऊ मऊ पीठ झालेलं आहे. म्हणजे आपली चपाती शंकरपाळे पाडण्यासाठी मस्त तयार होते. तर मी व्यवस्थित मळून घेतले. आपली पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही आपल्याला, तर तेवढ्याच मिश्रणमध्ये व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ आपलं मस्त आता तयार झालेलं आहे. आता आपल्याला बघा, हुंडा आपला व्यवस्थित मऊ मऊ झाला आहे. आता चपाती लाटण्यासाठी मी हुंडा घेत आहे. आपल्याला जाड आकाराची चपाती लाटून घ्यायची आहे.
आता मी उंडा बनवून घेतलाय. आता मी चपाती लाटत आहे. जाडच चपाती ठेवायची, मग शंकरपाळे मस्त बनतात. पळदे तर त्याला एकदम नरम. बघा, चपाती आपल्याला पाहिजे तेवढी करायची, पण जाडच ठेवायची, म्हणजे शंकरपाळे मस्त फुगतात. आता मी चपाती लाटून घेत आहे. चपाती लाटून होत आलेली आहे. आपल्याला व्यवस्थित ती कटिंग करून घ्यायची आहे. एवढ्या आकाराची मी चपाती बनवली. त्याला चार बाजूनी कटिंग करून घेत आहे. शंकरपाळे व्यवस्थित बनतात. बघा, अशी कटिंग करून घेतली. आता शंकरपाळे पटापट ते तयार होतात. तुम्हाला पाहिजे तेवढे मी छोटे छोटे चौकोनी करून घेतलेत. चाकून पटापट होते, माझ्याकडं लाटणं नाही, त्यामुळं मी सुरीनंच कट करून घेत आहे. बघा, आता व्यवस्थित एक साईडनं कटिंग करून झालेत. आता या साईडनं पण पटापट कट करून घेते. बघा, एकदम दिसायला छान दिसतात. बघा, जाड ठेवलेत मी, चिटकत पण नाहीत. एक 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 मस्त तयार होते. आता मी आता कट करून घेते. एवढी एक पोळी आपल्याला व्यवस्थित कट करून घ्यायची, त्याचे शंकरपाळे तयार करून घ्यायचेत आणि आपल्याला नंतर तळून घ्यायचेत. तर मी कढई ठेवली गरम करायला, तर शंकरपाळ्या टाकून घेत आहे. त्याला तेल कडकडीत तापले. आपल्याला कमी गॅसवरच शंकरपाळे मस्त खरपूस मस्त तळायचे. मी टाकून घेतलेत शंकरपाळे. टाकल्या टाकल्या पटकन हलवून नाही घ्यायचे, थोडा वेळ चांगले भाजू द्यायचेत आपल्याला. नंतर झाऱ्यानं हलवून घ्यायचे. मग आम्ही तेलात टाकून घेतलेत. आता थोडासा कलर आपला चेंज झाला की आपल्याला ते हलवून घ्यायचे, त्यामुळं फुटत नाहीत, व्यवस्थित होतात एकदम खुसखुशीत. तर आता मी झाऱ्यानं त्याला हलवून घ्यायली.
एक साईडचा कलर जरा बघा, मस्त आपले खरपूस शंकरपाळे तळून झालेले आहेत. कलर पण छान आला एकदम. मी कमी गॅसवर शंकरपाळे तळून घेतलेले आहेत. मी डिशमध्ये काढून घेत आहे. बघा, एकदम खुसखुशीत आणि नरम झालेत बिस्किटासारखे. माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पूर्ण पाहण्याबद्दल धन्यवाद.